ऍक्सिडेंटमध्ये एसटीचा आणि मोटरसायकलचा ऍक्सिडेंट होऊन गनी शेख राहणार बिटरगाव या व्यक्तीचा जागेच मृत्यू झाला अशा पद्धतीची माहिती इथं मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही ती बस पाहू शकता. त्या एसटी बसला भरधाव वेगानं एसटी बस अंबाजोगाईकडून आली आणि त्या भरधाव बसने लांब फरफटत नेत जाग्यावर व्यक्तीचा मृत्यू झाला. अशा पद्धतीनं एकदम वेगवान गाडीनं किंवा वेगवान बसनं इथं व्यक्तीला किंवा या मोटरसायकल स्वाराला चिरडण्याचं काम केलंय अशी माहिती इथं सांगत आहे. आणि जागेवर मृत्यू झालाय अशा पद्धतीची जे माहिती आहे. आणि पोलीस प्रशासन, रेणापूर पोलीस स्टेशन पोलीस प्रशासन या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि पुढील ज्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया करण्यासाठी जे बॉडी आहे ती बॉडी दवाखान्यात घेऊन येण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिशय दुःखद घटना आहे. हा जो रोड आहे लातूर ते अंबाजोगाई किंवा म्हणजे इकडं औरंगाबादकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भरधाव वेगानं वाहनं वाहत म्हणजे कुठलाही म्हणजे वेगावर नियंत्रण नसल्यामुळं किंवा गावाकडे जाणारे वळण असलेलं त्या ठिकाणी सुद्धा वेगाची मर्यादा पाळणं गरजेचं असताना एसटी जी बस आहे राज्य शासनाच्या म्हणजे ह्याची महामंडळाची ती बस या ठिकाणी आपण पाहू शकता. या इकडे दाखवा जरा. त्या बसने एवढ्या मोठ्या लांब फरफटत आणून जागेवर चेंदामेंदा होण्यासारखी स्थिती या ठिकाणी नक्की झालेली दिसून येत आहे. दाखवतो या ठिकाणी ही बस पाहू शकता. एसटी राज्य परिवहन महामंडळ महाराष्ट्र MH 24 AU 8335 अशा पद्धतीची ही बस आहे आणि या बसने मोटरसायकल स्वाराला जे फरफटत आणून, लांब फरफटत आणून अतिशय वेगाने ही गाडी अंबाजोगाईकडून आली आणि जागेवरच मृत्यू झाला. अशा पद्धतीची ही घटना या ठिकाणी घडलेली आहे. अतिशय हृदयद्रावक आणि विचित्र ऍक्सिडेंट या ठिकाणी झाला आहे अशी घटना आहे. बघा, तुम्ही पाहू शकता ते बसच्या खाली या ST बसच्या खाली त्या मोटरसायकल स्वाराची गाडी मोटरसायकल कशा पद्धतीनं गेलेली आहे. इतकं म्हणजे वेगावर नियंत्रण नसल्यामुळेच ही घटना घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगर ते लातूर अशी जाणारी ही गाडी आहे, बस आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या गाडीने दाखवा ती जरा. हो, मोटरसायकल दाखवा. अतिशय चेंदामेंदा होऊन त्या बसच्या खाली गाडी गेलेली आहे आणि कशा पद्धतीने हा निष्काळजीपणा म्हणावा किंवा म्हणजे मानवी जीवनाचं मूल्य नाही अशाच पद्धतीची ही घटना या दिसून येत आहे आणि जागेवरच मृत्यू झाला अशा पद्धतीची ही घटना, दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. निवाडा फाटा या ठिकाणी छत्रपती संभाजी नगरकडून लातूरकडे येणारी जी बस आहे त्या बसने बिटरगाव येथील मोटरसायकल स्वाराला, ज्यांचं नाव सांगितलं जातं की गणेश शेख, यांचा जागीच मृत्यू झालाय. अशा पद्धतीने चेंदामेंदा होऊन त्यांचा मृत्यू झालाय अशी घटना इथं दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्या मोटरसायकल स्वाराची गाडी छत्रपती संभाजीनगरतून येणाऱ्या गाडीच्या खाली गेली आणि फरफडत ओढत नेऊन म्हणजे अतिशय निष्काळजीपणाने आणि वेगवान भरधाव वेगाने गाडी चालवत असल्यामुळे हा ऍक्सिडेंट झालाय अशी माहिती या ठिकाणी मिळत आहे. आणि पुढील प्रक्रिया करण्यासाठी किंवा त्या म्हणजे बॉडीला हॉस्पिटलमध्ये नेण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. रेणापूर पोलीस प्रशासनाचे जे पोलीस प्रशासन आहे त्या घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि पुढील कारवाई या ठिकाणी चालू आहे. थांबतो या ठिकाणी. पावसा पाण्याचा वेळ व्हायला आहे. हो आबा, बरोबर आहे का नाही? पटकन पावसाला घ्या आणि तिथं येऊन बस. जवळ आहे का? हे इकडे वरी कोण आहे? चांगले माणसं वरी घ्या, वरी घ्या जरा. एक दोन माणसं वरी घ्या पटकन. ए, वरी आणखी एक जण जावा की कोणतरी. जमीर भाई, अरे जावा ना वरी एक जण, दोघा एकट्याला हिवायचं नाही.